नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi.
पोफाळी पोलिसांनी वाहनासह वीस लाखाचा प्रतिबंधित गुटखा पकडला. शासन प्रतिबंधित असलेला व अवैधरित्या वाहतूक होत असलेला वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा गुटखा मुद्देमाल वाहनासह पोलीस स्टेशन पोफाळी यांच्या पथकाने पकडला. पथकांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक चोवीस जून रोजीचे मध्यरात्री एक वाजता संशयित बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच झिरो दोन चौसष्ट हे शासन प्रतिबंधित गुटखा माल अवैधरित्या घेऊन जात असताना उमरखेड पुसद रोडवर गंगनमाळ फाट्याजवळ सापळा लावला व एक वाहन या दिशेने येत असल्याची माहिती मिळाली असता सदर वाहनास हात दाखवून थांबविले असता वाहनातील चालक पोलिसांना पाहून वाहन जागेवरच सोडून पळून गेला. त्या क्षणी पोलिसांनी सदर वाहनाची पाहणी केली असता पंचना समक्ष झडती घेतली. सदर वाहनामध्ये शासन प्रतिबंधित केलेला विमल व राजनिवास कंपनीचा मुद्देमाल दिसून आला. सदर मुद्देमालात सहा लाख रुपयाचा मुद्देमाल, एक महिंद्रा कंपनीची बोलेरो गाडी व प्रतिबंधित गुटखा एकूण वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल गाडीसह मिळून आला. मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी वाहन चालक नामे शेख आयाज शेख वहाब, वय पस्तीस वर्ष, राहणार गडीवड पुसद यांचे विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. सदरचा माल कुठून आणला व त्यांचा मूल मूळ मालक कोण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पवन बनसोड, पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पोफाळी ठाणेदार पंकज दाभाडे, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chimte, police head constable Prakash Bomble, police constable Sachin Kamble, महिला पोलीस नीलम श्रीनिवास ही करत आहेत.